उमरगा तालुक्यातील डाळिंब गावाजवळ दोन कारची समोरासमोर धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात चार जणांचा मृत्यू झाला, तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. आज मंगळवारी सकाळी 6 वाजेच्या सुमारास झालेल्या या भीषण अपघातात दोन्ही कारचा अक्षरशः चुराडा झालाय. अपघातात मृत्यू झालेले चौघे कर्नाटकातील बिदर जिल्ह्यातील रहिवासी असून जखमी झालेल्या दोघांवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बिदर जिल्ह्यातील काशमपूर येथील रहिवासी असलेले तरुण देवदर्शन केल्यानंतर क्रेटा कारने गावी परतत होते. डाळिंब गावाजवळ असताना बाजूच्या रस्त्यावरून विरुद्ध दिशेने जात असलेल्या कार चालक मनुतजीत हनुमंत मसुती, वय 29, राहणार रेल्वे लाईन सोलापूर, यांच्या कारसमोर एक कुत्रा आडवा आला. त्यामुळे त्यांचे कारवरील नियंत्रण सुटले व कार दुभाजकाला धडकून थेट बाजूच्या रस्त्यावर गेली. त्याचवेळी मसुती यांची कार समोरून येणाऱ्या बिदर जिल्ह्यातील तरुणांच्या क्रेटा कारवर जाऊन आदळली. या धडकेत बिदर जिल्ह्यातील काशमपूर येथील रहिवासी असलेल्या चार तरुणांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला. तसेच कार चालक मनुतजीत हनुमंत मसुती हे देखील गंभीर जखमी झाले. रतिकांत मारुती बस्त्रोंडा वय 30, शिवकुमार चिदानंद बगने वय 26, संतोष बसगोंडा वय 20, सदानंद बसगोंडा वय 19 अशी मृत्यू झालेल्या तरुणांची नावे आहेत. दिगंबर जगन्नाथ सागुलगी वय 31 हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.